काय विषय काय आहे? को आता दादा आढळराव पाटील दिसत आहेत, त्यांचाच नंबर आहे का?
विषय असा आहे, हो, विषय असा आहे का मी अ, जेव्हा शिवसेनेचं चिन्ह आणि नाव गोठवलं गेलं त्यावेळेस फेसबुकला कमेंट केलेली त्यांच्या अकाउंटला की दादा, ज्या शिवसेनेने तुम्हाला तीन वेळा खासदार केलं त्या शिवसेनेचं नाव आणि चिन्ह गोठवल्याबद्दल तुमचं अभिनंदन. तर त्यांनी मला एक पाच दहा मिनिटात फोन केला आणि सांगितलं की अरे माझं कशाला अभिनंदन करतो, शिव त्या ज्या राष्ट्रवादीने च- चिन्ह आणि नाव घालवले त्यांचं अभिनंदन कर. तर म्हटलं दादा त्याच राष्ट्रवादीतून तुम्ही आले, त्याबद्दल त्याला इतिहास झाला. तर नंतर परत मी दुसऱ्या दिवशी मेसेज केला की दादा तुम्ही अं, एवढे हे असताना मी तुम्ही अं, मी जे बोललो त्याचा जर तुम्हाला राग आला असेल तर हा तर तुम्हाला तुमची मी माफी मागतो असं, आणि त्याचा मेसेज टाकला.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
तर त्यांनी त्याच्यानंतर सांगितलं की आमच्या राष्ट्रवादी अं, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना कसा त्रास होत होता, आमच्या ज्या राष्ट्रवादीने दिलीप मोहिते पाटील वगैरे त्यांनी जे मेसेज केले आहे त्याच्यामध्ये तर सगळं त्यांनी सांगितलं की असं असं आहे, राष्ट्रवादीने खूप त्रास दिला, आमच्या कार्यकर्त्यांना मोक्का लावला, हे लावलं, काय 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 सांगत होते. पण ज्या राष्ट्रवादीने आपलं त्यांना त्रास दिला त्याच राष्ट्रवादीत आज जाऊन ते अ, घड्याळाच्या चिन्हावर लढत आहेत. तर ते त्यांनाच आता कळायला पाहिजे काय करतोय. तर त्यांना मी सांगितलं होतं की आता जर तुम्ही अपक्ष राहिले असते तरी चाललं असतं, पण अ, ज्या राष्ट्रवादीने तुम्हाला त्रास दिला त्याच्या राष्ट्रवादीवर जायची काय गरज होती असं आहे.
बरं, अशा पद्धतीने तुमचं संभाषण झालं. काय वाटत आता कोल्हे आढळराव आता समोर समोर लढत?
हो, आता अ, निष्ठा गहाण ठ- ठेवणाऱ्यांना थारा नाही, शिरूरकरांचं ठरलंय, तुतारी पक्की. ओके, धन्यवाद.